नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Health Talk या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही पाहताय पुढारी न्यूज. आपण पाहतो की आजकाल अनेक कारणांमुळे वंध्यत्वाची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये वंध्यत्व ओळखून फर्टिलिटी डॉक्टरांचा सल्ला घेणं तितकंच जरुरी आहे. बरं, वंध्यत्वाची कारणं, लक्षणं किंवा प्रकार हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. वंध्यत्व या समस्येचं निदान आणि उपचार कोणत्या प्रकारे केले जात आहेत याच संदर्भातल्या उपायांसाठी किंवा अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत डॉक्टर विश्वास परुळेकर आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर विश्वास परुळेकर हे M D D G O पदव्युत्तर आहेत. त्यांनी डिप्लोमा इन रिप्रोडक्टिव्ह मेडिसिन जर्मनीमधून केलंय. इतकंच नाही तर इस्रायल आणि व्हिएतनाम येथून त्यांनी वंध्यत्व उपचारामधील प्रगत तंत्रज्ञान सुद्धा अवगत केलंय आणि या क्षेत्रामध्ये त्यांना तब्बल पंचवीस वर्षांचा दांडगा अनुभव आहे. I V F उपचारांशिवाय दुर्बिणीद्वारे जी आपली शस्त्रक्रिया होते म्हणजेच की होल सर्जरी होते त्यामध्ये ते नैपुण्य आहे त्यांचं. आणि नवी मुंबईमधील ऐरोली येथे डॉक्टरांचं स्वतःचं नर्सिंग होम सुद्धा आहे. स्त्रीरोग तज्ज्ञांना प्रशिक्षण देण्याचा डॉक्टरांचा पाच वर्षांचा अनुभव आहे आणि आपण याच विषयावर आज बोलणार आहोत की वंध्यत्वासंदर्भात रामबाण उपाय. तर डॉक्टर, आपण प्रश्नांना सुरुवात करूया. डॉक्टर, वंध्यत्व उपचार नेमके कोणी करावे आणि कधी करावे?
मी पंचवीस वर्षाच्या माझ्या जी मेडिकल प्रॅक्टिस आहे त्याच्यात मी हजारो पेशंट बघितले असतील. तर मला एक गोष्ट जाणवली की त्या पेशंट्सपैकी जवळजवळ नव्वद टक्के पेशंट्सना आमच्या प्रगत उपचारांची गरज नसते. आपलं जे लाईफस्टाईल चेंज होत आहे किंवा जे स्ट्रेस होत आहे ते त्या वंध्यत्वामागचं मूळ कारण असतं. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा रामबाण उपाय जर वंध्यत्वावरचा सांगायचा तर पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारे तो स्ट्रेस काढला पाहिजे. मग तो तुम्ही एक्झरसाईज करा किंवा योगा करा. दुसरी गोष्ट, तुमचं जे आहार आहे, डाएट, त्याच्यावरती तुमचा कंट्रोल पाहिजे. म्हणजे आहारामध्ये बऱ्याचदा कसं होतं की भाज्या, पालेभाज्या, फळं यांचं प्रमाण कमी होतं, जे फास्ट फूड आहे त्याचं प्रमाण वाढतं आणि एक आपल्याला समजत नाही पण त्यामुळे पण वंध्यत्वाचं प्रमाण वाढत जातं. तर त्या गोष्टीवरती जर नियंत्रण ठेवलं तरी ही गोष्ट कमी होते. त्याशिवाय काय होतं की आता कोणाला असं शारीरिक मेहनत नाही करावी लागत, सगळ्या गोष्टी घरबसल्या होतात. बऱ्याचशा जणांची कामं असतात ती पण बसल्या बसल्या होतात. त्यामुळे शारीरिक मेहनत नसल्यामुळे जे शरीरावरती चरबी साचते त्याच्यामुळे जे हार्मोनचं इम्बॅलन्स होतं त्यामुळे वंध्यत्वाचा प्रॉब्लेम हा वाढत जातो. त्यामुळे डाएट, एक्झरसाईज आणि स्ट्रेस रिडक्शन या तीन गोष्टी जर केल्या तर जेवढे पेशंट येतात वंध्यत्वासाठी त्याच्यातल्या नव्वद टक्के पेशंट्सना डॉक्टरांची गरज लागणार नाही कन्सीव्ह होण्यासाठी.
आणि बाकीचे जे दहा टक्के पेशंट्स असतात त्यांना तर नक्कीच ती गरज लागेल आणि त्याच्या त्यांनाच फक्त आपल्याला ट्रीटमेंट करायला लागेल.
तर आपण पाहतोय की अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्याकडे आज सर घेऊन आलेले आहेत आणि खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतायत. तर वंध्यत्वासंदर्भात उपचार नेमके कोणी घ्यावे आणि कधी घ्यावे या याचं उत्तर सरांनी आपल्याला दिलेलं आहे. पण सर, आता हे वंध्यत्वाचं निदान नेमकं कसं करतात?
हां, तर आता वंध्यत्व म्हणजे प्रेग्नन्सी न राहणं. तर जनरली जर प्रेग्नन्सी राहण्यासाठी एखादं जोडपं प्रयत्न करत असेल आणि वर्षभराच्या काळात त्यांना प्रेग्नन्सी राहिली नाही तर त्यांनी उपचार घ्यावेत किंवा निदान करून घ्यावं की का होत नाही आहे ते. आणि जर त्यांचं वय, त्याच्यातल्या जे स्त्रीचं वय जर पस्तीस वर्षापेक्षा जास्त असेल तर इवन एक वर्ष पण थांबू नये असं मी म्हणेन. मग तर दोन महिने, तीन महिने, तीन महिन्याच्या पिरियडमध्ये जर नाही राहिलं तर त्यांनी त्याचं निदान करणं आणि इलाज करणं जरुरीचं असतं. कारण एकदा पस्तीस वर्ष वय उलटलं का त्यानंतर ती स्त्रीचं जे प्रि रिप्रोडक्टिव्ह पोटेन्शियल असतं की प्रेग्नन्सी राहण्याची क्षमता असते ती झपाट्याने कमी होत जाते काही पे पेशंट्समध्ये. तर ते टाळण्यासाठी आणि त्याच्यामुळे मग कधी कधी वंध्यत्व कायमचं राहतं किंवा कुठल्याच उपचारांना ते दाद देत नाही, तर ते होऊ नये म्हणून ते ट्रीटमेंट लवकर घेणं जरुरीचं असतं. तर आता एक वर्ष झालं नाही प्रेग्नन्सी राहिली, तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर तुम्ही कुठल्या डॉक्टरांकडे जावं आणि काय करावं ते प बऱ्याच पेशंट्सना कन्फ्युजन असतं. तर जनरली जे आपले फॅमिली फिजिशियन्स असतात ते आपले प्रायमरी ट्रीटमेंट करू शकतात. तर पण त्यांच्याकडे किती काळ ट्रीटमेंट करावी ते पण महत्त्वाचं असतं. माझ्याकडे पेशंट्स येतात बऱ्याचदा, तर त्यांनी पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष ट्रीटमेंट केलेली असते, पण प्रॉब्लेम असा झालेला असतो की त्यांचं योग्य निदान झालेलं नसतं. त्यांचं एक ठराविक साच्यातले जे इन्व्हेस्टिगेशन्स असतात, तपासण्या असतात, त्याच त्यांच्या सारख्या सारख्या झालेल्या असतात. मग ते जेवढ्या वेळा डॉक्टर्स चेंज करतात तेवढ्या वेळा ते सगळ्या तपासण्या त्यांच्या पुन्हा पुन्हा होतात आणि पेशंट समजत असतो की त्यांची ट्रीटमेंट होते आहे. पण आपल्याला एक समजून घ्यायला पाहिजे की तपासण्या आणि इलाज याच्यामध्ये फरक आहे. तर तपासण्या असतात तो इलाज कुठल्या प्रकारचा करायचा ते ठरवण्यासाठी असतात, तो इलाज नसतो. ब्लड टेस्ट तुम्ही एक ब्लड टेस्ट तुम्ही दहा वेळा केली तर त्याचा तुम्हाला काही जास्त उपयोग होणारा नसतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणं जरुरीचं आहे. आता दुसरी गोष्ट, जर समजा तुमच्या प्रायमरी फिजिशियनकडून इलाज घेऊन तुमचा एक ठराविक समजा दोन महिन्यात किंवा तीन महिन्यात जर फायदा होत नसेल तर तुम्ही जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आणि ॲडव्हान्स इन्व्हेस्टिगेशन्सचं करायलाच हवं. तर त्याच्यासाठी आजकाल बरेच डॉक्टर असतात, इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट डॉक्टर असतात, लॅप्रोस्कोपी करणारे डॉक्टर असतात, पण त्यांच्याकडे जायला हवं, तो इलाज करायला हवा जेव्हा त्याची गरज असते तेव्हा. सो ह्याच्याशी जे संबंधित तपासण्या असतात त्याच्यातल्या सर्वात महत्त्वाची तपासणी असते सोनोग्राफीची.
तर सोनोग्राफीमध्ये आम्ही ग- गर्भाशयाची रचना, बीजकोश असतात त्याची रचना ते बघतो, आतमध्ये काही प्रॉब्लेम आहे का बघतो, पण शंभर टक्के गोष्टी त्याच्यात नाही समजत. तर दुसरं आम्ही काही तपासण्या करतो, त्या ॲडव्हान्स्ड असतात, दुर्बिणीच्या तपासण्या असतात. त्यामध्ये आम्ही गर्भाशय गर्भाशयाच्या आतमध्ये दुर्बीण टाकून तपासणी करतो की आतमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, त्याची जागा आकसलेली आहे का, आतली जागा, आतमध्ये काही गाठ आहे का. आणि बऱ्याच केसेसमध्ये जर तसा प्रॉब्लेम असेल तर त्याचा ऑन the spot इलाजसुद्धा केला जातो. दुसरं आम्ही बेंबीच्या इथून, बऱ्याच जणांना माहिती असेल, बेंबीच्या इथून एक दुर्बीण टाकून तपास तपास करतात आणि त्याच्यात गर्भपिशवी, त्याच्या बा बाजूच्या ज्या गर्भनलिका असतात त्या आणि बीजकोश आहेत ते नॉर्मल आहेत का, दुसरा काही आजार आहे का, एंडोमेट्रोसिससारखा आजार असतो तो फार सिरियस असतो, तर तो कमी म्हणजे लवकर निदान झालं त्याचं आणि लवकर इलाज झाला तर त्याने भरपूर फरक पडतो. दुसरं काही गाठी असू शकतात गर्भाशयावरती, तर त्या गाठींचा आपल्याला त्या काढता येतात ॲक्च्युली दुर्बिणीतून, म्हणजे मोठं ऑपरेशन करणं टळतं पेशंटचं. तर हे सगळं करणं जरुरीचं असतं. तर आता तुम्ही गेल्या गेल्या तुम्हाला तर दुर्बिणीचा तपास करायची गरज नसते. तर त्यासाठी मग आम्ही जनरली जे बेसिक टेस्ट असतात, ब्लड टेस्ट असतात त्या आणि का हार्मोनच्या टेस्ट असतात आणि का त्याच्याशिवाय मिस्टरांच्या ज्या धातूच्या टेस्ट असतात त्या जनरली जर नॉर्मल असल्या आणि ऑफकोर्स त्या जर नॉर्मल नसल्या तर आधी त्याचा इलाज करावा लागतो, पण त्या जर नॉर्मल असल्या तर मग आपण एक ट्रीटमेंट करतो ज्याला इंट्रायुटराइन इन्सेमिनेशन म्हणतात. तर नॉर्मली प्रेग्नन्सी राहण्याचे जेवढे चान्सेस असतात संबंध ठेवल्याने त्याच्यात कितीतरी पटीने ते चान्सेस इंट्रायुटराइन इन्सेमिनेशनने वाढतात. आता बऱ्याच पेशंटचा गैरसमज असतो की इंट्रायुटराइन इन्सेमिनेशन म्हणजे काहीतरी ॲबनॉर्मल असतं, काहीतरी अनैसर्गिक प्रेग्नन्सी असते, पण तसं नसतं. प्रेग्नन्सी ती शरीराच्या आतमध्येच गर्भधारणा होते आणि शुक्राणू पण शरीराच्या आतमध्ये सोडले जातात, बीज बीज पण शरीराच्या आतमध्येच असतात, त्यामुळे ती परफेक्टली नॅचरल प्रेग्नन्सी असते जी I you आयने होते. तसं I you आयचा जास्त खर्चिक पण नसतं आणि त्याच्यासाठी पेशंटला खूप जास्त इंजेक्शन घ्यावं लागणं किंवा काही ऑपरेशन्सला सामोरं जावं लागणं असंही काही असं काही नसतं. त्यामुळे ते करणं जरुरीचं असतं. पण असे पण पेशंट येतात की ज्यांनी बऱ्याच वेळा ते I you आयची ट्रीटमेंट केलेली असते, म्हणजे दहा वेळा बारा वेळा ते I you आयची ट्रीटमेंट केलेली असते. तर हे सुद्धा बरोबर नाही आहे, कारण त्यामुळे दोन महत्त्वाच्या गोष्टी होतात. एक काय होतं की पेशंटचं जेवढा वेळा ट्रीटमेंट होत राहते ना तेवढा त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो कमी कमी होत जातो. आणि दुसरं दुसरं होतं की त्यांचा एकतर खर्च पण वाढतो आणि शिवाय वय वाढल्यामुळे मग प्रेग्नन्सी राहणं अजून अजून कठीण होत जातं. त्यामुळे जेव्हा I you I करतात तेव्हा ते लिमिटेड नंबरमध्ये करतो आम्ही. म्हणजे आता समजा दोनदा तुम्ही केलं I you आयची ट्रीटमेंट, तीनदा I you आयची ट्रीटमेंट केली आणि जर नाही राहिलं प्रेग्नन्सी, मग मात्र तुम्हाला दुर्बिणीचा तपास करून आतमध्ये काही मेजर प्रॉब्लेम आहे का तर त्याचं तुम्हाला डायग्नोसिस करायलाच लागतं. आणि ते डायग्नोसिस केलं, ते मेजर प्रॉब्लेम जर असले आणि सॉल्व केले किंवा मेजर प्रॉब्लेम नाही आहेत हे असं एकदा ठरलं का मग त्यानंतर मग आपण पुन्हा ट्रीटमेंट सुरू करतो. आणि त्याच्यामध्ये कसं असतं की जर I you आयने जर राहत नसलं तर मग आपल्याला टेस्ट ट्यूब बेबीचं ट्रीटमेंट करावी लागते. आता टेस्ट ट्यूब बेबी जी ट्रीटमेंट असते ती एकाच प्रकारची ट्रीटमेंट नसते, त्याच्यातसुद्धा बरेच प्रकार असतात. आता तुम्ही म्हणाल की टेस्ट ट्यूब बेबीने शंभर टक्के प्रेग्नन्सी राहील का, तर त्याचं उत्तर आहे नाही. तर एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की I you I आणि टेस्ट ट्यूब बेबी त्याच्यामध्ये काय फरक आहे. तर I you I जेव्हा करतात त्यावेळेला जे स्त्री बीज असतं ते स्त्रीच्या शरीराच्या आतमध्ये असतं, जे पुरुष बीज असतं शुक्राणू ते आपण गर्भपिशवीमध्ये सोडतो आणि गर्भधारणा आतमध्ये होते. तर ते शुक्राणू योग्य वेळी आतमध्ये सोडणं ते आपल्या कंट्रोलमध्ये असतं.
नक्कीच.
गर्भधारणा होते का नाही होत ते आपल्या कंट्रोलमध्ये नसतं. गर्भधारणा झाल्यानंतर तो गर्भ गर्भपिशवीमध्ये व्यवस्थित रुजेल की नाही रुजेल ते आपल्या कंट्रोलमध्ये नसतं. पण जेव्हा टेस्ट ट्यूब बेबी करतो तेव्हा ते गर्भ बनवणं हे लॅबोरेटरीमध्ये होतं. त्याच्यात आपण स्त्रीचे स्त्रीबीज काढून घेतो, पुरुषाकडून शुक्राणू काढून घेतो, लॅबोरेटरीमध्ये गर्भ बनवतो आणि ते गर्भ चेक करतो की त्याच्यात सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे कोणते आहेत गर्भ ते, आणि जे चांगल्या क्वालिटीचे गर्भ असतात ते आपण गर्भपिशवीमध्ये सोडतो. आता याच्यात कसं होतं की जवळजवळ सगळ्या स्टेप आपल्या कंट्रोलमध्ये येतात, पण गर्भपिशवीत जेव्हा गर्भ सोडतो त्यावेळी ते रुजेल का नाही रुजेल त्याच्यावर आपला कंट्रोल शंभर टक्के राहत नाही. म्हणजेच थोडक्यात काय की टेस्ट ट्यूब बेबी केलं तर कुठेही म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही शंभर टक्के रिझल्ट नसतो, पण तरी पण ते सर्वात चांगली ट्रीटमेंट आहे, कारण आपल्याला गर्भ बघता येतात की चांगल्या क्वालिटीचा गर्भ आहे का ते आपल्याला बघता येतात. एग्ज जे आम्ही हे घेतो ते एग्ज चांगल्या क्वालिटीचे आहेत का, मॅच्युअर आहेत का, ते आपल्याला चेक करता येतं. जर समजा आपले एक्सेस गर्भ जर बनले, जेवढे ट्रीटमेंट करताना आपण एक किंवा दोन गर्भच फक्त आतमध्ये सोडतो, पण जर आपले पाच बनले समजा गर्भ एका ट्रीटमेंटला, तर ते जे एक्स्ट्रा गर्भ असतात ना ते आपण पुन्हा ट्रीटमेंटसाठी वापरू शकतो त्या जे कपल असतं त्यांच्या संमतीने. त्यामुळे काय होतं की सक्सेसचा रेशो वाढतो. आणि ते जर झालं नाही, टेस्ट ट्यूब बेबीने पण जर झालं नाही तर मग आपल्याला आणखीन पुढच्या गोष्टी चे हे करावं लागतं की टेस्ट ट्यूब बेबीने जे गर्भ बनतात त्या गर्भाचं काही पीस घेऊन त्याचं आपल्याला जनुकीय काही ॲबनॉर्मॅलिटी आहेत का, त्याच्यात क्रोमोसोमल ॲबनॉर्मॅलिटी आहेत का, त्या गोष्टी आपल्याला चेक कराव्या लागतात. मग त्याच्यात नंतर बरेच ऑप्शन्स असतात. पण या पद्धतीने जर गोष्टी नाही केल्या तर मग जे पेशंट्स असतात त्यांना निराशाच येते, जे वर्षानुवर्ष ट्रीटमेंट करतायत.
बरोबर.
आता जे पेशंट येतात माझ्याकडे बरेच वर्ष ट्रीटमेंट चालू आहे, पण त्यांनी I you I केलेलं नसतं, ना त्यांनी I V F केलेलं असतं, ना त्यांची लॅप्रोस्कोपी झालेली असते.
दुसरं महत्त्वाचं काय आहे की ही ट्रीटमेंट अशी नाही की आम्ही सा सांगावं, डॉक्टरांनी सांगावं, हां आम्ही केलं टेस्ट ट्यूब बेबी, आता तुम्हाला प्रेग्नन्सी राहील किंवा नाही राहणार, तसं नसतं ते. हे सगळं डॉक्युमेंटेड असतं. आता आमच्या ठिकाणी आमच्या नर्सिंग होममध्ये आम्ही जेव्हा दुर्बिणीचा तपाससुद्धा करतो तेव्हा आम्ही त्याचं रेकॉर्डिंग करतो, व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो, त्याची कॉपी पेशंटला देतो. पेशंट ते स्वतःकडे सेव्ह करू शकतं. समजा त्यांनी दुसरीकडे कुठे ट्रीटमेंट घेतली तर त्यांना पुन्हा दुर्बिणीचा तपास नाही करावा लागत, कारण हे जे रेकॉर्डिंग सेव्ड असतं ते त्याचा उपयोग करू शकतात. जेव्हा आम्ही हे करतो, टेस्ट ट्यूब बेबीची ट्रीटमेंट करतो, त्यावेळेला स्त्रीबीज आपण आपल्याला घ्यावी लागतात. त्या स्त्रीबीजांचे जे फोटोग्राफ्स असतात ते आम्ही पेशंटबरोबर शेअर करतो, त्याच्यातून त्याला क्वालिटी दिसते. जे गर्भ आपण सोडतोय आतमध्ये त्या गर्भाचे फोटोग्राफ्स आपण पेशंटबरोबर शेअर करतो. मग त्याच्यातून ती गर्भाची क्वालिटी चांगल्या क्वालिटीचा आहे का नाही आहे ते महत्त्वाचं असतं. तर ते त्याचा रेकॉर्ड राहतं. तर हे असं सगळं डॉक्युमेंटेड जर ठेवलं तर त्याचा नक्कीच पेशंटला फायदा होतो आणि पुढच्या ट्रीटमेंटसाठी पण त्याचा उपयोग होतो.
नक्कीच. तर आपण पाहतोय की वंध्यत्वावर उपचार आहेत आहेत निदान आहे आहे आणि खूप सारे डिफरन्सेस आहेत, ते सुद्धा सरांनी आता या उत्तरामध्ये कव्हर केलेले आपण पाहिले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरांनी जसा उल्लेख केला डॉक्टर, की होल सर्जरी म्हणजेच दुर्बिणीतून होणारी शस्त्रक्रिया, ते एक वैशिष्ट्य वाटतं, कारण की खूप लोकांना हे माहितीच नाहीये म्हणजे नक्की काय, ते सुद्धा सरांनी आपल्याला समजवलं. पण आता सर हे वंध्यत्वासाठी तुम्ही जे निदान सांगितलं त्यावर आपण जो उपचार करतो तर मग ते उपचारांनी टप्प्याटप्प्याने उपचार त्याचे कसे होतात ते सुद्धा समजावा.
सर्वात आधी जेव्हा रुग्ण येतो, ते जोडपं येतं, त्यावेळी त्यांचं ब्लड टेस्ट आणि हार्मोनच्या टेस्ट आणि जो नवरा असतो त्याचं धातूचे धातूचा तपास केला जातो. तर त्याच्यामध्ये जर काही कमतरता असली तर त्याचा आपल्याला इलाज करावा लागतो. दुसरी गोष्ट जसं सांगितलं तसं सोनोग्राफी असते. तर या सर्व गोष्टी पहिल्या व्हिजिटमध्येच पेशंटच्या जनरली होऊन जातात. आणि त्यानंतर जेव्हा आपण करतो हे, जेव्हा दुर्बिणीचा तपास करायची वेळ असते त्यावेळेला लोकांना असं वाटतं की दुर्बिणीचा तपास जर ऑपरेशन असतं, भूल द्यावी लागते, तर ते खूप दोन तीन दिवस ॲडमिट व्हावं लागेल, तर तसं काही नसतं. जनरली पेशंट सकाळी ॲडमिट होतात, संध्याकाळी घरी जातात आणि दुसऱ्या दिवशी ते त्यांचं ऑफिस वगैरे सुद्धा जॉईन करू शकतात, म्हणजे त्याचा तेवढा काही त्रास नसतो.
बरोबर.
आता उपचारांमध्ये मेन म्हणजे जे ॲबनॉर्मॅलिटी काढण्यासाठी जे असतं ते दुर्बिणीचे तपास असतात आणि त्याच्या त्याच्याशिवाय एक I you I असतं आणि I V F असतं. I U आयची जी ट्रीटमेंट असते ती टोटल पूर्णपणे अशी ओ पी डी बेसिस असते, म्हणजे पेशंटला ना ॲडमिट व्हावं लागत ना खूप वेळ थांबावं लागत. ते साधारण तासभरा तासभराचं जर ते थांबले तर त्याच्यात त्याची प्रोसिजर होऊन जाते. आणि एक बऱ्याचदा पेशंटचा असा गैरसमज असतो की I U I झाल्यानंतर त्यांना एक दोन दिवस झोपून राहायचं आहे किंवा कम्प्लीट बेड रेस्ट घ्यायची आहे, तर तसंही काही नसतं. ते I U I झाल्यानंतर प्रोसिजर झाल्या झाल्या ॲक्टिव्ह राहू शकतात, त्यांचं ऑफिसला वगैरे सुद्धा जाऊ शकतात, त्यांची नेहमीची सर्व कामं करू शकतात.
आणि दुसरं जे I V F असतं, I V एफची ट्रीटमेंट असते, त्याच्यात पण लोकांचा बराच असा गैरसमज असतो की त्याच्यात बरीच इंजेक्शन्स घ्यावी लागतात किंवा मग बरेच दिवस ॲडमिट राहावं लागतं किंवा ते झाल्याच्या नंतर झोपून राहावं लागतं.
हो.
तर तसंही काहीही नसतं. जनरली आता जे इंजेक्शन्स येतात ते फार असं पेनलेस असे असतात, त्यामुळे ते जास्त दुखणं वगैरे असं नसतं त्या इंजेक्शन्समध्ये. आणि दुसरी गोष्ट काय असतं, जी प्रोसिजर असते ते सुद्धा आम्ही जे शॉर्ट प्रोसिजर म्हणतात तशी असते. म्हणजे पेशंटला एक चार तास वगैरे हॉस्पिटलमध्ये थांबलं तर तेवढं सफिशियंट होतं आणि त्याच्यानंतर अर्थातच पेशंटला काही बेडरेस्टची वगैरे कधीही गरज नसते. ती गरज केव्हा असते, जर समजा जेव्हा पेशंटला प्रेग्नन्सी राहते आणि कुठल्याही कारणाने जर असं वाटलं की त्या प्रेग्नन्सीला रिस्क आहे किंवा काही काही कारणाने धोका आहे तरच आम्हाला पेशंटला बेडरेस्ट घ्यायला सांगावी लागते. अदरवाईज फक्त इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाच्या ट्रीटमेंटसाठी बेडरेस्टची वगैरे गरज नसते. त्यामुळे आता तू जर समजा पेशंट्स आहे, कपल आहे आणि त्यांना ट्रीटमेंट घ्यायची आहे तर एक फारच महत्त्वाच्या गोष्टी आप आपल्याला रिवाईज कराव्या लागतील की ते लग्नाला किंवा प्रेग्नन्सीला साठी प्रयत्न करतायत, त्याला जर तीन महिने झाले तर त्यांनी ट्रीटमेंट सुरू करायलाच हवी, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर त्यांचे प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन्स जर नॉर्मल असले आणि त्याच्यानंतर तीन महिने ट्रीटमेंट घेऊन सुद्धा जर प्रेग्नन्सी नाही राहिली तर त्यांना I you I he treatment घ्यायलाच हवी. आणि तिसरी गोष्ट, जर I you I करून सुद्धा जर प्रेग्नन्सी नाही राहिली तर त्यांनी पुढचं जे इन्व्हेस्टिगेशन्स आहेत, दुर्बिणीचा तपास वगैरे ते करण्याची गरज असते. आणि दुर्बिणीचा तपास जर नॉर्मल आला, I you आयमध्ये प्रेग्नन्सी नसेल राहत तर त्यांना I V एफची गरज असते, म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी करण्याची गरज असते. तर हे टाळता येत नाही, याच्यात दुसरे काही शॉर्टकट नसतात. त्यामुळे हे जर व्यवस्थित या पद्धतीने केलं तर ट्रीटमेंटला सुरुवात केल्यापासून वर्षभराच्या आतमध्ये पण त्यांना प्रेग्नन्सी राहू शकते. आणि हे जर ह्या पद्धतीने नाही केलं तर त्यांच्या मत मताने ते त्यांचा इलाज चालू असतो, पण दहा दहा वर्ष झालं तरी त्यांना प्रेग्नन्सी राहत नाही. आणि हे सगळं करायच्या आधी जसं आपण आधी म्हटलं तसं डाएट, एक्झरसाइज आणि स्ट्रेस रिडक्शन या तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात.
अच्छा, तर आपण पाहिलं की सरांनी उपचारांचे टप्पे कोणकोणते आहेत किंवा ट्रीटमेंट्स कोणकोणत्या घ्याव्या यासुद्धा खूप छानपैकी आपल्याला समजवलेला समजवल्यात. ज्या प्रेक्षकांना किंवा ज्यांना असं वाटतं की ही प्रक्रिया किंवा ही प्रोसेस खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे किंवा खूप जास्त खर्चिक आहे, तर घाबरायचं कारण नाही आहे. सरांनी खूप छान प्रकारे आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. पण डॉक्टर, नंतर असा मुद्दा येतो की म्हणजे हे वंध्यत्व ज्याबद्दल आपण आता डिस्कस करतोय ते टाळता येतं का किंवा मग ते कसं टाळावं?
म्हणजे एक साधारण झपाझप जर जिने चढलं, तीन चार जिने चढलं, तीन चार मजले, तर तुम्हाला धाप नाही लागली पाहिजे.
हं.
ही ही गोष्ट या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि तसं जर होत असेल तर तुमचं स्टॅमिना तुम्ही वाढवायला पाहिजे, तुमचा वेट तुम्ही आटोक्यात ठेवलं पाहिजे.
हं.
आणि जेव्हा असं होतं त्यावेळेला वंध्यत्वाचा हे जवळजवळ नसतंच. आता आम्ही बघतो हे शहरी भागात ही या गोष्टी जास्त असतात, जिथे सगळी साधनं उपलब्ध असतात, घरामध्ये काही काम नाही करावं लागत किंवा चा फिरण्यासाठी पण सगळ्या बसेस, ट्रेन्स किंवा टॅक्सीज वगैरे अवेलेबल असतात.
हं, हं. हं, हं. हं.
तिथे हा जास्त प्रमाणात दिसतं.
हं.
ग्रामीण ठिकाणी जेव्हा आम्ही बघतो जिथे या ही साधनं जास्त अवेलेबल नसतात, जे शारीरिक मेहनत जास्त करावी लागते, तिथे वंध्यत्वाचं प्रमाण नगण्य आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जे शारीरिक मेहनत आहे त्याला शॉर्टकट नाही.
अच्छा, नक्कीच. अ, सर आणखी एक महत्त्वाचं, अ, शेवटचा प्रश्न असेल हा. अ, ज्या आता अ, महिला आहेत किंवा त्या यूट्यूबचे व्हिडिओज बघतात आणि मग त्यांना अनेक गैरसमज होतात किंवा ज्या महिला डॉक्टरकडे जायला पण लाजतात की बाबा मी डॉक्टरला आता जाऊन कसं सांगू, तर त्या महिलांसाठी अ, तुमच्याकडून एक शेवटचा सल्ला.
तो ऑब्व्हियसली तोच सल्ला असणार की डॉक्टरकडे जायला पहिली गोष्ट म्हणजे लाजण्याचं काहीच कारण नाही आहे.
हं.
आणि का दुसरी गोष्ट, यूट्यूब बघून स्वतःचा इलाज करायला कधीच जायचं नाही.
हं.
कारण यूट्यूबवरती जे व्हिडिओ टा जे लोक टाकतात, पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं मेडिकल बॅकग्राऊंड बघणं जरुरीचं असतं, किती आहे ते. दुसरी गोष्ट, त्यांनी कुठल्या कंडिशन्समध्ये ते टाकलेले आहेत ते बघणं जरुरीचं असतं.
हं, हं.
जे जी गोष्ट आता अमेरिकेत लागू होते, जी गोष्ट युरोपमध्ये लागू होते, ती गोष्ट भारतात नाही लागू होणार. भारतातसुद्धा जरी आपण पाहिलं तरी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत आपल्याला एवढे चेंजेस मिळतात, म्हणजे लोकांच्या हाईटमध्ये म्हणा, त्यांच्या शारीरिक जी घड घडण असते त्याच्यामध्ये म्हणा, की सगळ्यांसाठी तो एकच फॉर्म्युला नाही चालत.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
त्यामुळे तुमच्या एरियातले जे डॉक्टर आहेत, जे इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहेत, त्यांना भेटणं आणि त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेणं हे नक्की श्रेयस्कर असतं.
हं. नक्कीच. तर डॉक्टरांनी आपल्याला खूप छान प्रकारे समजवलं ही प्रोसेस पेनफुल आहे तर नाही, बिलकुल नाही, ही प्रोसेस बिलकुल पेनफुल नाही आहे आणि खूप सहजरित्या होऊन जातं. कोणताही जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल किंवा कुठलाही सल्ला घ्यायचा असेल तर खाली जो नंबर स्क्रोल होतो त्याच्यावर तुम्ही डॉक्टरांना फोन करून कधीही विचारू शकता. तर डॉक्टर आज आपल्याकडे डॉक्टर आलेले आहेत आणि फार उत्कृष्टरित्या त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केलं आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा व्यवस्थित खबरदारी घेऊ शकता, काळजी घेऊ शकता. तर डॉक्टर तुम्ही इथे आलाच आज स्टुडिओमध्ये आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्या तुम त्यासाठी तुमचे मनापासून आभार. आणि health talk या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा pudhari news.